आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज पुण्यानंतर आता सोलापुरात कोयता गँगची सुरुवात सोलापुरातील कुमटा नाका परिसरातील नाईस बेकरी समोर थेट गळ्याला कोयता लावून दहशत माजवत केबल ऑपरेटर आणि रिक्षाचालकास मारहाण करून ऑपरेटर कडील एक लाख वीस हजार रुपये लुटून पाच ते सहा जणांची कोयता गँग शासकीय मैदानावर बसली होती याच दरम्यान शुक्रवारी पहाटे पावणे तीन वाजेच्या सुमारास सदर बाजार पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेचे पथक पोहोचले पोलिसांना पाहताच कोयता गँगमधील मधील त्या संशयित आरोपींनी पळ काढला आरोपी पुढे आणि पोलीस मागे असा थरार काही वेळ तिथे घडला मात्र सदर बाजार पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण विभागाच्या पोलिसांनी दमदार कामगिरी करत आरोपींना आपल्या ताब्यात घेतले आणि गळ्याला थेट कोयता लावत लुटणार यांच्या मुसक्या आवळल्या दरम्यान कोयता दाखवून दहशत निर्माण करत आणि पूर्णपणे पुणे पॅटर्न आता सोलापूरच्या गुन्हेगारांकडून वापरला जाऊ असलेल्या कोयता गँगचा बिमोड करण्यासाठी येथील पोलीस आयुक्त कार्यालयानं ठोस प्रयत्न करण्याची गरज निर्माण झाली आहे विशेषत्वे लुट्याची घटना घडल्यानंतर अवघ्या तासाभरात संशयित आरोपीच्या मुसक्या आवळण्यात सदर बाजार पोलिसांना यश आलंय दरम्यान अनोळखी पाच ते सहा संशयितांनी रिक्षा अडवून फिर्यादी आनंद कत्तुल यांच्यासह रिक्षाचालक इस्माईल नबीलाल नदाब व महेश पांडुरंग आवार यांना मारहाण केली संशयितांपैकी एकानं कत्तुल यांच्या गळ्यास कोयता लावून जागेवरून हल्ला तर खलास करीन अशी धमकी देत त्यांच्या खिशातील एक लाख वीस हजार रुपये काढून घेतले अवघ्या तासाभरात या घटनेचा छडा पोलिसांनी लावून जेरबंद केलेला आहे ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे सहाय्य पोलिस गवारे वरिष्ठ पोलिस निरीक्षक अजित लकडे पोलीस निरीक्षक गुणे भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे सहाय्यक फौजदार औदुंबर अटोळे पोलीस कर्मचारी शहाजहान मुलानी राजेश चव्हाण संतोष पापडे सागर सरतापे यांनी केली आहे सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक तेरा मार्च रोजी पहाटे पावणे तीन वाजता फिर्यादी हे एका रिक्षामधून जात असताना सोबत साक्षीदार होते त्यांना अनोळखी सहा आरोपींनी अडवून तुमठानाका या ठिकाणी कोयत्याचं धाक दाखवून आणि मारहाण करून त्यांच्याकडून एक लाख वीस हजार रुपयेची रक्कम जबरदस्तीने लुटून नेलीबद्दल दरोडेचा गुन्हा आमच्या पोस्टेला दाखल झाला होता त्यानंतर सदरची माहिती सोलापूर शहराचे आयुक्त माननीय एम राजकुमार सर आमच्या परिमंडळाचे डी सी पी माननीय विजय कवाडे सर ए सी पी माननीय गवारी साहेब यांना आम्ही सदर माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनानुसार आमच्या पोस्टेच्या डी बी पदकाचे पी एस आय श्री नितीन शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी तात्काळ कसोशीने प्रयत्न करून आणि शोध घेऊन यातील पाहिजे दोन आरोपितांपैकी पाच आरोपींना सखोल तपास करून अटक केली आणि गुन्ह्यातील काही रक्कम हस्तगित केली आहे अद्यापर्यंत सुमारे पासष्ट हजाराची रक्कम हस्तगत झालेली आहे काही आरोपींचा शोध चालू आहे लवकरच आम्ही त्यांना अटक करून राहिलेले सुद्धा रक्कम हस्तगत करणार आहोत आणि सदरबाबत आम्हाला या गुन्ह्यामध्ये आयुक्त माननीय राजकुमार सर आमच्या झोनचे डी सी पी माननीय कबडे सर आणि ए सी पी मान्य गवारी यांनी प्रत्यक्ष घटनास्थळावर भेट देऊन आणि आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करून आमच्या दिबी पथकाने अथक परिश्रम करून तात्काळ काही तासामध्येच आरोपींना अटक करून मालमत्ता के हस्तगत केली आहे आणखीनही आरोपी निष्पन्न होत आहेत आणि त्याच्यामध्ये यातील काही आरोपी हे रेकॉर्डवर असल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे किती आरोपी आहेत दोन आरोपी सर हे गुन्हेगार आहेत आणि यातली रक्कम यांनी कशासाठी वापरली काय माहिती आहे नाही तात्काळ आम्ही हस्तगत केलेली आहे त्यांना आम्ही म्हणजे फक्त काही थोडेसे आरोपींचा शोध चालू आहे बाकी जवळपास आरोपी सर्व अटक झालेली आहेत आणि कसोशीने तपास करून आम्ही हे यश मिळवलं सर खरं तर पुण्याप्रमाणात सोलापूरमध्ये देखील कोयता गँग असं म्हणाला काय हरकत नाही कारण त्यामध्ये कोयत्याचा वापर दिसून येतो आहे हे काय पार्श्वभूमी आहे कशासाठी वापरला कोयता कोयता गँग वगैरे असं काही नाही आहे यांनी या घटनेमध्ये कोयत्यासारखं हत्यार वापरलेलं आहे पण ते हत्यारसुद्धा हस्तगत केलेलं आहे आणि आरोपितांवर आम्ही कडक प्रतिबंधक कारवाई करून जास्तीत जास्त वर्षांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यावर प्रभारी प्रभावी प्रतिबंधक कारवाईची तजवीज ठेवलेली आहे दोन दिवस त्यांची दोन दिवस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि अधिक तपास करण्यात येत आहे थँक्यू